आम्ही विजय करणारा ओमदादा माझा राजा. निवडून देऊ ओमदादाला, निवडून देऊ ओमदादाला. धाराशिवच्या एका साला लागू, धाराशिवच्या एकासाला. शिवसेनेच्या शिलेदाराला, राजे साहेबाच्या वाघाला, राजे साहेबाच्या वाघाला, राजे साहेबाच्या वाघाला. असा लोकप्रिय खासदार लाभला, असा लोकप्रिय खासदार लाभला धाराशिव जिल्ह्याला. असा लोकप्रिय खासदार लाभला धाराशिव जिल्ह्याला. राजे साहेबाच्या वाघाला मुजरा मानाचा माझा, राजे साहेबाच्या वाघाला मुजरा मानाचा माझा, राजे साहेबाच्या वाघाला मुजरा मानाचा माझा. विजय केला जना जनान, विजय केला जना जनान धाराशिव जिल्ह्यात. विचार केला जना मनान धाराशिव जिल्ह्यात. या मशाल चिन्हाला आपल्याला पाठवायचं दिल्लीत, या मशाल चिन्हाला आपल्याला पाठवायचं दिल्लीत, या मशाल चिन्हाला आपल्याला पाठवायचं दिल्लीत. एकच नेता आमचा हाता, एकच नेता आमचा हाता, धाराशिवची शान, धाराशिवची शान. आमच्या ओम दादाला आम्ही करणार खासदार, आमच्या ओम दादाला आम्ही करणार खासदार, आमच्या ओम दादाला आम्ही करणार खासदार. ध्यानी मने ठेवा, ध्यानी मने ठेवा आपण यकीन राहावा, ध्यानी मने ठेवा आपण यकीन राहावा. धनुष्यबाण ध्यानी मने ठेवा आपण यकीन राहावा, मशाल त्यांचं चिन्ह. आमच्या ओम दादाला आम्ही निवडून देणार, आमच्या ओम दादाला आम्ही निवडून देणार. पुन्हा विकास करणार, पुन्हा विकास करणार धाराशिव जिल्ह्याचा, पुन्हा विकास करणार. धाराशिवचा वाघ गरजतो, धाराशिवचा वाघ गरजतो दिल्लीच्या दरबारी, गरजे दिल्लीच्या दरबारी. धाराशिवचा वाघ गरजतो दिल्लीच्या दरबारी, जातो दिल्लीच्या दरबारी. स्वाभिमानी माझा लोक खासदार, स्वाभिमानी माझा दादा खासदार दिल्लीत ललकारी करी. स्वाभिमानी माझा दादा खासदार दिल्ली दरबारी ललकारी करी. स्वाभिमानी माझा दादा खासदार दिल्ली दरबारी ललकारी करी. जनामनाचा नेता आमचा, जनामनाचा नेता आमचा भूषण दादा आमचे. जनामनाचा नेता आमचा भूषण दादा आमचे. स्वाभिमानी निष्ठावंत खासदार शिवसेनेचे. स्वाभिमानी निष्ठावंत खासदार शिवसेनेचे. स्वाभिमानी निष्ठावंत खासदार शिवसेनेचे. स्वाभिमानी निष्ठावंत खासदार धाराशिवचे. संयोजकांना दादाचा पोवाडा आणि गाणी गायची या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि यापुढे माईक मी ताईकडे सपूर्द करत आहे, त्यांनी इथून पुढला माईक घ्यावा, कारण दादांचा एक पोवाडा आणि काही गीतं तुम्ही मला ऐकून घेतलं त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. आज दादांचं खरंच असा लोकनेता, असा युवा नेता दिल्लीच्या दरबारी जो सत्ता गाजवतो तो ओम प्रकाशराजे निंबाळकर यांना पुन्हा प्रचंड मतानं विजय करा. मशाल चिन्हासमोरील बटन दाबा आणि दादांना प्रचंड अशा मतानं विजय करा, प्रचंड मतानं विजय करा.
Hello hello check check. या सभेची सुरुवात शिवशाहीर श्री बंडू या सभेची सुरुवात शिवशाहीर श्री बंडू खराटे यांनी या ठिकाणी केली. मी त्यांचे आभार व्यक्त करते. आणि पुन्हा एकदा ओके, ठीक आहे. हॅलो हॅलो, चेक चेक. तिथला पण माईक लावून घ्या आणि चेक करा आत्ताच. हा, चेक केलंय? नाही, पण माईक चेक करून ठेवा, ऐन वेळेला घोळ नको. केले ना चेक? मी पुन्हा एकदा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, आपल्या प्रत्येकाच्या मनामधील आवडतं असे नेतृत्व सन्माननीय ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या या भव्य अशा सभेला आपला भरभरून प्रतिसाद देणाऱ्या तमाम आमच्या धाराशिवकर आणि शिवसैनिकांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते आणि एक पुन्हा पुन्हा विनंती.